आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे मुंबई महामार्गावरती फार भीषण अपघात झालेला आहे. पंधरा ते सतरा कार्सची धडक झालेली आहे. प्रामुख्याने सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मी ज्या तारखा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या होत्या त्या तेवीस तारखेपासून तेवीस जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत कोणताही प्रवास करू नका. ज्या ठिकाणी वादविवाद होतील त्या ठिकाणचे प्रसंग टाळा. हा जो काही काळ आहे तर हा अंगारकाचा काळ आहे, मंगळाचं वर्ष आहे. तर मंगळ म्हटलं म्हणजे अग्नीचं स्वरूप आहे, यामुळे खूप सारे त्रास होतात. आणि हा आजचाच ॲक्सिडेंट नाही तर तेवीस तारखेपासून मी एक यादी मी काढलेली होती, तर यादीनुसार जर कधी मी तुम्हाला सांगितलं, मला भरपूर मेसेज आलेले होते. आत्ता जस्ट एक अर्धा तासापूर्वी मला एक मेसेज आलेला आहे, तो मेसेज मी तुम्हाला दाखवतो. सारिका सरदेसाई पुण्यावरनं म्हणताय, सर मी आपल्या रील बघत असते, आपण ज्या तारखा प्रेडिक्ट केलेल्या होत्या त्या तारखा मी बघितल्या. दिनांक तेवीस जुलै रोजी माझ्या माझा मुलगा खेळत असताना त्याला भयंकर पायाला दुखापत झाली. आम्ही डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी आम्हाला याचा एक स्टँडिंग एक्सरे घ्यावा लागेल असं सांगितले. स्टँडिंग एक्सरे आला, स्टँडिंग एक्सरेमध्ये त्यांनी त्यां त्याच्या पायाचा अँकल हा क्रॅक झालेला आहे, तुटलेला आहे असं सांगण्यात आलं. यावरती काही उपाय असेल तर नक्की मला सांगा, ही नम्र विनंती. हा सारिका सरदेसाई पुणे यांचा हा मेसेज आहे. आता प्रामुख्याने ही घटना घडलेली आहे तेवीस तारखेला. मी तुम्हाला तेच सांगितलं, तेवीस जुलै ते अठ्ठावीस जुलै खास करून काळजी घ्या, वर्षभर काळजी घेण्याची गरज आहे. आणि त्याच्यानंतर परत मला एक अर्धा तासा अगोदर नितीन देशमुख सातारा या ठिकाणून एक मेसेज आलेला आहे. दीपक कोल्हे भोसरी या ठिकाणून यांचा एक मेसेज आलेला आहे. यांच्या आईचा ॲक्सिडेंट झालेला आहे, दीपक कोल्हे भोसरी आज सकाळी. विशाल जाधव भुसावळ यांचा एक मेसेज आलेला आहे. नितेश भुजबळ मंचर इथून इथून एक मला मेसेज आलेला आहे. कुणाल माने सोलापूर, त्यानंतर रामदास चव्हाण सोलापूर, दिनेश वाजगे. भरपूर मेसेज आलेले आहेत, भरपूर लिस्ट खूप मोठी आहे. तुम्हाला मी जे मेसेज आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. तर प्रामुख्याने सांगण्याचा उद्देश कसा आहे, तेवीस जुलै ते अठ्ठावीस जुलै काळजी घेण्याची गरज आहे. सगळे प्रसंग हे जे काही आहे ते ह्या काळामध्ये जास्त करून घडत आहेत. वर्षभर सुद्धा हे त्रास आपल्याला होऊ शकतात, तर काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि जर कधी अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमचा प्रवास टाळता येत असेल किंवा इतर गोष्टी टाळता येत असतील तर ते नक्की तुम्ही टाळा. प्रसाद राजहंस, राजहंस ॲस्ट्रॉलॉजी, न्यूमरोलॉजी. धन्यवाद.